विजयादशमीच्या मुहूर्तावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बदललेल्या गणवेशावरून राष्ट्रीय जनता दलाचे सर्वेसर्वा लालूप्रसाद यादव यांनी टिप्पणी केली आहे. अखेर आम्ही संघाला फुल पॅन्ट घालायला भाग पाडलेच. संघातील लोकांना संस्कृतीचे ज्ञान नाही, संघातील म्हाताऱ्या लोकांना इतरांसमोर हाफ पॅन्ट घालायला लाज वाटत नाही, हे राबडी देवींचे म्हणणे अगदी बरोबर होते. मात्र आम्ही पिच्छा पुरवल्यामुळे संघातील लोकांनी अखेर हाफ पॅन्टची फुल पॅन्ट केली. त्याप्रमाणे बुद्धीही सर्वसमावेशक करू, त्यांची पॅन्ट नाही तर विचारसरणीच बदलून टाकू, असे लालूप्रसाद यादव यांनी ट्विटरवरील संदेशात म्हटले आहे. संघाच्या कामात अधिकाधिक लोकांनी सहभागी व्हावे या उद्देशाने यंदापासून संघाच्या गणवेशात हाफ पॅन्टऐवजी फुल पॅन्ट असा बदल करण्यात आला आहे. त्याला प्रतिसाद देत संघाच्या युवा कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गणवेशांची खरेदी केली आणि पूर्ण गणवेशासह कालच्या संचलनात ते सहभागी झाले होते. संघातील ज्येष्ठांनी हा बदल सहजपणे स्वीकारल्याचे दिसून येत आहे.